रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हातान फुलच्या गुन्ह्यात, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हातान फुलच्या गुन्ह्यात.
हा मित्रांनो, पैसे आल्यावर तर सर्व लाडक्या बहिणीचे हाल असेच होणार आहे, कारण की लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. मोठी खुशखबर म्हणजे काय आहे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. मी प्रदीप बघे स्वागत करतो तुमचं Special update live चॅनलवरती. सर्वात पहिले सांगणार आहोत, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पडणार, तारीख पण सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण पाहायचं, कारण की मकर संक्रांतीमध्ये लाडक्या बहिणीला गिफ्टसोबत पैसे पण मिळणार. गिफ्ट किती रुपये मिळणार हे पण तुम्हाला सांगणार आहोत, कारण की हा जो हप्ता पडणार आहे ते तुम्हाला तब्बल एकवीसशे रुपये पडणार आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार माहिती, तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आणि मी जे तुम्हाला बँक डिटेल सांगणार आहे ते खाते तुमच्यापाशी असायला हवेच, नाहीतर तुम्हाला काय आहे तुमच्या खात्यामध्ये चेंजेस झालेले आहेत आणि काही महिलांना पैसे पण नव्हते मिळाले. आता कोणत्या महिलांना नव्हते मिळाले मिळाले ते पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, कारण की स्पेशल अपडेट जे Special update live channel आहे ते तुमच्यासाठी मी बनवलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे बी कुठली छोटी मोठी योजना आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो किंवा अन्नपूर्णा असो का कुठलीही योजना असो छोटी मोठी, सर्वात पहिले मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगण्याची कोशिश करतो. त्यामुळे या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की असं इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ फक्त आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत? जो तुम्हाला डिसेंबरचा महिना मिळालेला, आता जानेवारीचे पैसे तुम्ही काय वाट पाहता आणि मकर संक्रांतीमध्ये माहिती आहे का लाडक्या बहिणींना मिळणार आहे नऊवारी साडीचे पैसे तुमच्या तब्बल लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात पहिले तुमचं बँक डिटेल चेक करायचं <clears throat> की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही आले, कारण की काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडले आहेत. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमचं बँक डिटेल चेक करायचं, कारण की काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडले आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, लवकरात लवकर तुमचं जे बँक डिटेल आहे लवकरात लवकर चेक करा, कारण की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे नाही आले तर लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड जे आहे ते तुम्ही लवकरात लवकर अपडेट करून टाका, कारण की आधार कार्डमुळे तुमचे जे प्रॉब्लेम येऊ शकतात. काही बँक डिटेलला तुमचं आधार कार्ड लिंक आहे आणि कोणत्या बँकला लिंक आहे ते लवकरात लवकर चेक करा, कारण की जर तुम्हाला पोस्ट पेमेंट बँक अकाउंट तुमच्यापाशी असेल, तुमचे पैसे आले असतील, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचे पैसे त्याच अकाउंटमध्ये येतील. आणि तुम्ही लवकरात लवकर चेक करा का तुमचे पैसे आले आहेत. जर आले असतील तर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जो डिसेंबरचा हप्ता होता तो तुम्हाला मिळाला का मला कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगायचं आहे, कारण की काही महिलांना मिळाला नव्हता. आणि तसं की ना म्हणजे तुम्हाला माहिती आहे पंच्याण्णव पर्सेंट महिलांना ते पैसे डबल मिळाले होते. आणि तुम्हाला माहिती आहे का आपले मुख्यमंत्री आता देवेंद्रजी फडणवीस आहेत, पहिले मुख्यमंत्री आपले माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते. तर एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला माहिती आहे की या योजनेमध्ये तब्बल महिलांना नऊ हजार रुपये आता आत्तापर्यंत मिळाले आहेत आणि याच्यापुढे पण ही योजना सुरू राहणार का नाही राहणार ते सर्व काही याच तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणारे अपडेट्स, जे बी आता अपडेट्स येतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत सर्वात महत्त्वाचा प्रश्न. जसं की तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तब्बल तुम्हाला आता किती रुपये मिळणार, ते आठशे रुपये तुम्हाला साडीचे मिळणार आणि हे तुम्हाला मिळणार आहे एकवीसशे रुपये. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तीन हजार रुपयापर्यंत, म्हणजे तुमचे एकोणतीसशे तुम्हाला तीन हजार रुपये पण आता पडू शकतात किंवा बेचाळीसशे पडणार आहेत. आता तुम्हाला माहिती आहे दोनपैकी किती बी रुपये पडू शकतात. आणि लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं माहिती आहे, जर तुम्ही आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्हाला माहिती आहे कुठलीही योजना कुठलीही अपडेट असो मी तुम्हाला लवकरात लवकर सांगण्याची कोशिश करतो. आता तुमचे पैसे मिळणार कधी, जसं की मी माहिती आहे का तुम्हाला चौदा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत तुमचे पैसे कधीही पडू शकतात. चौदा तारीख म्हणजे मकर संक्रांतीमुळे तुम्हाला माहिती आहे का पैशाची काही अटी येऊ शकतात आणि तुम्हाला माहिती तुमच्या मोबाईल मोबाईलवरून आता मॅसेज पण येणार आहे. काही महिलांना पहिले पैसे पडले त्यांना मॅसेज मॅसेज नाही आला. आणि सर्व महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडल्यानंतर तुम्हाला जो मोबाईल लिंक आहे त्या मोबाईलवर तुम्हाला काय आता मॅसेज येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जे तुमचे पैसे येतील ते सर्व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला जे योजना काढली त्या योजनेमार्फत लवकरात लवकर पैसे पडतील. आणि तुम्हाला एकाच योजने नव्हे, तुम्हाला माहिती आहे का अन्नपूर्णा योजनेचे पैसे पण आता पडणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का जी तुमची बोनस टिप्स आहे म्हणजे गिफ्ट थ्रू जे पैसे मिळणार ते पण तुम्हाला मिळणार. म्हणजे दोन ते तीन तुम्हाला ज्या स्कीममुळे आता तुम्हाला पैशांचा लाभ होऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधी न बंद पडणारी योजना आता, कारण की ज्या सरकारने योजना सुरू केली त्याच त्या सरकार ते सरकार आता तिथं बनलेलं आहे. आणि महिलांना सर्वात महत्त्वाची चांगली गोष्ट म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे का या योजनेमध्ये काही बदल होतील, पण तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये कुठलीही महिला वंचित राहणार नाही. आणि नवीन महिलांचे फॉर्म सुरू होणार आहेत आता भरणे, ज्या महिला वंचित राह असतील त्या महिलांचे फॉर्म आता लवकरात लवकर सुरू होतील. आणि आता माहिती आहे तुमचं जर फॉर्म आतापर्यंत भरला नसेल तर लवकरात लवकर भरून टाका, कारण की तुम्हाला मी सांगणार फॉर्म कसा भरायचा कसा नाही. तुम्हाला एकही रुपया कोणाला द्यायचा, तुम्ही तुमच्या घरून घरून फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला लवकरात लवकर सांगायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लवकरात लवकर मी एक व्हिडिओ आणणार आहे आणि तुमचे फॉर्म जानेवारीच्या लास्टमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये चालू होतील. आणि तुम्हाला माहिती आहे फॉर्म कसे भरायचा कसा नाही, कोण्या वेबसाईटहून भरायचा, तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील, सर्व काही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. कारण की असे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ फक्त मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो किंवा सांगत असतो. तर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल खूप काही अपडेट्स आता येणार आहेत. त्याच्यामध्ये काही महिलांचे नाव कमी होणार आहे आणि कोणत्या महिलांचे होणार आहे. काही महिलांना माहिती आहे ज्यांच्यापाशी राशन कार्डमध्ये तुम्ही काय केलं डुप्लिकेट पहिले काय केलं माहिती आहे का, काही महिलांना तिथं काय आहे राजीव गांधी योजना असो किंवा तुम्हाला माहिती आहे संजीव गांधी निराधार योजना असो, जे काही महिलांना दोन्ही योजनेचा फायदा घेत आहेत. त्यामुळे त्या महिलांना आज त्यांचं नाव याच्यामधून कट होऊन किंवा त्याच्यामधून बी कट होऊ शकतं आणि दोन्ही योजनामार्फत त्यांचं नाव इथं बंद होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला कोणती योजना चालू आहे ते मला सांगायचं आहे, कारण की संजीव गांधी निराधार योजना असो किंवा माहिती आहे का विधवा पेन्शन योजना असो, कुठलीही योजना असो, जर तुम्ही कुठल्या योजनेचा मार्फत लाभ घेत असाल पंधराशेपेक्षा जास्त किंवा पंधराशे रुपये घेत असाल तर तुम्हाला लवकरात लवकर काय करायचं माहिती आहे, जर घेत असाल तुम्हाला अपडेट येणार, त्यामुळे तुमचं नाव त्याचं काय कमी करण्यात येणार आहे. किंवा काही महिलांच्या घरामध्ये सरकारी जॉब आहे, काही महिलांना सरकारी जॉब आहे, तरी पण त्यांना पंधराशे रुपये हे मिळ मिळाले आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, लवकरात लवकर त्या महिलांनी तिच्यामधून नाव कमी करायचं आहे. आणि जर तुम्ही कमी नाही केलं, जे तुमचे पैसे आहेत ते तुमच्या दुसऱ्या पेन्शनमधून ते आता कमी करण्यात येणार आहेत. कारण की काही महिलांना माहिती आहे का, त्या महिलांनी काय केलं, काही महिलांनी डुप्लिकेट राशन लावलं आहे, त्यांचं नाव राशनमध्ये नाही आहे. काही महिलांनी डॉक्युमेंट्स काय केले आहेत, डॉक्युमेंट्सवर काही प्रॉब्लेम होता तरी पण त्यांनी डॉक्युमेंट लावलेले आहेत. आणि तिथं येस आणि नोचा ऑप्शन मिळतं की तुम्हाला सरकारी पेन्शन आहे का, तिथं होय किंवा नाही, तुम्ही असून सुद्धा तुम्ही नाही तिथं भरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काय आता माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे आणि येऊ शकतं. कारण की माहिती आहे महिलांना खूप काही अपडेट येणार आहे. त्या अपडेटमुळे जर महिलांचे पेन्शन बंद पडू शकते हे पण मी सांगणार आहोत. काही महिलांना काय प्रॉब्लेम येऊ शकतं ते पण सांगणार, डॉक्युमेंट्स कसे भरायचे ते पण सांगू शकतो आणि तुमचा फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला कसा भरायचा ते पण संपूर्ण माहिती या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की हे चॅनल मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीमध्ये ज्या बी महिला वंचित राहिलेल्या होत्या त्या महिलांना पैसे मिळणार आणि ज्या बी महिलांना मिळाले होते त्यांना सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. कारण की त्या महिलांच्या आतापर्यंत कुठलाही असा अपडेट नाही आला की त्यांचे पैसे बंद पडतील. जर लव कोणताही त्याच्यामध्ये अपडेट येते, काही चेंजेस होतात तर मी तुम्हाला असा व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहोत की त्याच्यामध्ये काय अपडेट आले, काही चेंजेस आलेले आहेत का, तुमचे पैसे बंद होऊ शकतात, महिलांसाठी पैसे किती वाढणार आहे, संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये काय तुम्हाला माहिती आहे का, जसे पंधराशे मिळत होते, आता पंधराशे विरुद्ध तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळणार का नाही मिळणार, सर्व काही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगण्याची कोशिश करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण की माहिती आहे का, जो बी व्हिडिओ येतो किंवा जो बी अपडेट येतो भारत सरकारतर्फे, म्हणजे मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब तर होते, आता आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या त्यांनी काही अपडेट आणले याच्यामध्ये तर मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करत असतो. त्याकरता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या महिलांना शेअर शेअर करा ज्यांना पैसे सर्वात जास्त महत्त्व आहे. कारण की महिलांचे पैसे चौदा तारखेपासून तर तुम्हाला सांगू इच्छितो, चौदा ते वीस तारखेपर्यंत पैसे महिलांचे पडणार आहे त्यांच्या खात्यामध्ये. तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची जरूरत नाही, कारण की महिलांचे पैसे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी योजना आहे त्यामार्फत तुमची ही योजना कधी न बंद पडणार आहे. म्हणजे पाच वर्ष तर बंद नाही पडणार. महिलांना पर हर महिन्याला किंवा पर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये पैसे येतच राहतील. फक्त खात्यामध्ये काही अपडेट्स करावं लागतील, काही डॉक्युमेंट्स तुम्हाला चेंजेस जी आता अपडेट येणार ते अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला सांगणार प्रोसेसमध्ये तुम्हाला काय करायचं, कसे डॉक्युमेंट्स भरायचे, कुठं न्यायचे, सर्व काही माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहो किंवा सांगणार आहो. तर तुम्हाला काय करायचं, या अशा इन्फॉर्मेशनसाठी या चॅनलला Special update live चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण मी तुम्हाला बार बार सांगतो सबस्क्राईब करा, कारण की असे जे बी तुम्हाला नॉलेजेबल व्हिडिओ लागतात ते मी तुम्हाला स्वतःहून प्रोव्हाइड करत असतो बनवण्यासाठी, समजलं का. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे, सबस्क्राईब केल्यानंतर हा व्हिडिओ त्या लोकांना शेअर करा ज्यांच्यापाशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा त्यांना मिळालेला आहे, नाही मिळाला, काही डॉक्युमेंट्स त्यांचे कमी पडले आहेत, त्यांना डॉक्युमेंट्स समोर भरायचे आहेत, तर त्यांना एवढं सांगायचं की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहिती आहे का पुढचा व्हिडिओ किंवा तुम्हाला काही त्याच्यामध्ये अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहो. तर मित्रांनो आणि बहिणींनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.